नमस्कार, मी या कटिंगवर आज तुम्हाला मटका गळ्याची डिझाईन दाखवणार आहे कशी करायची ते. तर हे कटिंग मी डीप गळ्यानुसार कटिंग करून घेतलेलं आहे. तर डीप गळ्याची कटिंग कशी करायची हे जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत. दहा इंचाचा गळा आहे, त्यानुसार मी ही कटिंग करून घेतलेली आहे. तर याच्यावर आपल्याला आता पाठीमागचा गळा म्हणजे गोल गळ्याच्या साईजनीच आपण कटिंग करून घ्यायची असते सुरुवातीला, त्यानंतर आपण त्यामध्ये जी आवडेल ती डिझाईन करू शकतो ब्लाऊजला. तर या पद्धतीने मी ती कटिंग घेऊन आपला ब्लाऊजचा जुन्या ब्लाऊजचा गळा किती आहे तो टाकून पाठीकडून मोजलेला आहे गळा मी हा तिथे खून करून घेतलेली आहे अशी, म्हणजे पाठीला पट्टी केवढी उरते तेवढी खून करून घेतली. तर हा दहा इंचाचा बसतोय बरोबर गळा. तर अशा पद्धतीने गळा उंची दहा आहे. तर खालच्या साईडला तीन इंचाची रुंदी द्यायची आहे गळ्याला आणि वरती आपल्याला मुंड्याकडून शोल्डर पट्टी तीन इंचाची टाकून जो उरेल ती गळा रुंदी असणार आहे. नंतर असा एक बॉक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी उंची मिळालेली आहे दहा इंचाची तिथे हा टेप असा फोल्ड करून मध्य काढायचा, अजून एक परत तिथून फोल्ड करून त्याचा परत एक मध्य काढायचा आणि तशीच चार पदरी घडी टेपची उचलून पुढे एक ठेवायचा, म्हणजे समान चार भाग होतात या उंचीचे. आणि मग त्यानंतर आपल्याला पहिली जी खूण आली तिथे आतमध्ये अर्धा इंच आणि जी तिसरी खूण आली तिथे बाहेरच्या साईडला पाऊण इंच किंवा एक इंच अशी खूण घेऊन आपल्याला हे खुणा अशा मिळवत आणायच्या आहेत, म्हणजे बरोबर अगदी मटका गळ्याची डिझाईन निघते. अजिबात वाकडी तिकडी रेघ ओढायची नाही, बरोबर गोलाकारमध्ये वळवत हा आकार काढायचा आहे. तर इथे खाली जरा ब्लाऊजला डिझाईन आलेली आहे खड्यांची, त्यामुळे मी जरा बाहेर घेते, नाहीतर सुई तुटण्याची शक्यता आहे. मग इथं ब्रॉडसुद्धा होईल आणि अशी ॲडजस्टमेंट पण करता आली पाहिजे, आपल्याला लक्षात आलं पाहिजे खाली ब्लाऊजला जर डिझाईन असेल तर मग आतून किंवा बाहेरून घेऊ शकतो आपण. तर तो मी ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी कॅनव्हास पेपरवर तोच गळा काढून घेतलेला आहे. कॅनव्हास पेपर आपण त्या गळ्यावर खडूंच्या रेषेवर ठेवला की आपल्याला गळ्याचा आकार दिसून येतो, तसाच हा गळा आकार मी काढून घेतलेला आहे कॅनव्हासवर. आणि त्याच्या बाहेर आपल्याला एक इंच किंवा दीड इंच अशी खून करून तसाच आकार परत देऊन घ्यायचा आहे. आणि कटिंग करताना बघा शोल्डरच्या इथे मी पट्टी ठेवून कट केलेला आहे गळा, तर तशीच पट्टी ठेवायची म्हणजे काय होतं, वरून गळा पसरत नाही, जेवढी आपण रुंदी ठेवली गळ्याला तेवढीच राहते. मी आता हे उघडून दाखवते म्हणजे समजेल. हे बघा वरती पट्टी राहिली ना की गळा पसरत नाही वरून. अशा पद्धतीने कॅनव्हास आपण आता एका कापडाला चिटकवून घ्यायचं आहे. जर अस्तरचं कापड तुमचं उरलं असेल तर त्याला हे इस्त्री प्रेस करून चिटकवून घ्यायचं आहे. तर हे कापड मला कमी पडतंय, अस्तरचं तर उरलेलंच नाही आहे, तर मी हे जोड लावून मोठं करून घेणार आहे आणि त्याला मी हे चिटकवून घेणार आहे. कॅ कॅनव्हास पेपर किती उरतोय बघायचं आहे आणि तसं मग ॲडजस्ट करायला लागतं कापड कमी असलं तर. या पद्धतीने मी करून घेणार आहे. आता हे असं मी जोड लावून घेतलेलं आहे. तर कॅनव्हासला चकाकीचा भाग असतो तो चिकटणारा असतो, तो कापडाच्या बाजूने असा पलटी ठेवून आपल्याला याच्यावर प्रेस करून घ्यायचं आहे. इस्त्री मात्र तापलेली असायला पाहिजे, जास्त पण तापवू नका, नाहीतर हे कापड गोळा होतं, कॅनव्हास पेपर गोळा होतो. तर व्यवस्थित तापमान असावं इस्त्रीचं आणि आपल्याला ही इस्त्री ठेवून असं चिटकवून घ्यायचं आहे. मस्त आणि छान फिनिशिंगमध्ये चिकटलं जातं व्यवस्थित. चिट पूर्ण चिटकेपर्यंत आपल्याला इस्त्री फिरवत राहायचं आहे. असं हे छान फिनिशिंगमध्ये चिटकते. मी उचलून पण दाखवलं, अजिबात पडत नाही. आणि त्यानंतर अर्धा इंच बाहेरून कट करायचं आहे, म्हणजे कापड ठेवायचं आहे मार्जिनला, कारण आपल्याला हे उलटून कॅनव्हासवर एक टीप मारून घ्यायचे. त्या अगोदर काय करायचं ते मी सांगते. हे कटिंग करून घेऊ देत अगोदर. नंतर आपल्याला हे जे मार्जिन ठेवलेलं असतं त्याला बारीक बारीक कट मारायचे आहेत कॅनव्हास पेपर बरोबर असे सगळीकडे. आणि मग नंतर आपल्याला इथे दुमत टाकायचे आहे आणि टीप मारायची आहे कॅनव्हासवर. या पद्धतीने असा फोल्ड करायचा कापडाचा कॅनव्हासच्या बरोबरीने अगदी, आणि टीप मारून घ्यायचे सगळीकडून.
ती टीप मारून झाल्यानंतर आतल्या साईडला बरोबर कॅनव्हासच्या कडेने एकदम एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे कॅनव्हास व्यवस्थित परफेक्ट फायनली चिटकून जातं. जरी इस्त्रीचा चिकटपणा निघाला तरी टीपमुळे ते अटॅच राहतं कापडाला, म्हणून ही एक टीप मारून घ्यायचीच आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे असंच कापड गळ्यावर ठेवायचं आहे. मध्य काढून घ्यायचा ब्लाऊजचा बरोबर गळ्याचा. त्यानंतर आपल्याला हे कापड उघडून घ्यायचं आहे आणि बरोबर मध्यावर आपण कॅनव्हासला पण वरती पट्टी ठेवलेली आहे गळ्याला, त्यासाठीच तर ठेवायची आणि त्याचा पण मध्य काढून घ्यायचा, तुम्हाला दिसतच असेल. अशा पद्धतीने मध्य काढून बरोबर मध्यावर मध्य ठेवला की मधोमध एक टीप मारून घ्यायची गळ्याला. अशी एक पेनाने खालच्या साईडला पण मध्य काढून घेतला तर अगदी सरळ रेषेतच गळा बसतो मग, कारण आपल्याला नंतर हा कटिंग करून काढायचा आहे मधला भाग, तो उगाच दुसरीकडे कटिंग व्हायला नको. आणि छान साडीवरचा ब्लाऊज आहे हा, तो बिघडायला नको कस्टमरचा, यासाठी पूर्ण काळजीने आपल्याला हे जोडून गळा कट करायचा आहे. मध्य टीप मारून झाल्यानंतर तिथूनच आपल्याला बरोबर कॅनव्हासच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे अशी. आता आपल्याला ब्लाऊजसहित टीप मारायची आहे. मग अशी आपण फक्त कॅनव्हास आणि कॅनव्हासला चिटकवलेलं कापड तुमचा अस्तरचं असेल त्याला टीप मारून घेतली, पण आता आपल्याला ब्लाऊजसहित टीप मारून घ्यायची आहे. तिथूनच परत मशीन वळवून आपल्याला या बाजूला ही टीप काढून घ्यायची आहे. म्हणजेच की आपण हा मटका गळा ब्लाऊजवर अटॅच करून घेतलेला आहे. एकदम छान आणि खूप सुंदर गळा दिसतो हा पाठीवर. आणि जास्त महत्त्वाचं हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे मटका गळा तर सर्वांनाच जमतो, पण याच्यावर आपल्याला ब्रॉड लेस लावायची आहे. तर ब्रॉड लेस लावताना बघा चुन्या टाकून लावावी लागते, मग ती फिनिशिंग छान दिसत नाही.
चांगला दिसत नाही ब्लाऊज किंवा डिझाईन चांगली दिसत नाही. तर आपल्याला चुन्या न टाकता जास्त रुंदीची जर लेस असेल तर ती कशी लावायची, साधारण एक इंचाची लेस असेल तर ती कशी लावायची हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. खूप तुम्हाला माहिती भेटत असते माझ्या व्हिडिओमधून, तर कोणतेही व्हिडिओ माझे स्किप करण्यासारखे नसतात, तर कृपया तुम्ही स्किप करत जाऊ नका, त्यातूनच तुमचे ज्ञान वाढणार आहे. तर आता हे आपण कट करून घेतलेला आहे आतला गळा आणि कट केल्यानंतर तर तो कट कसा करायचा आहे तर अर्धा इंच ब्लाऊजचं कापड आपल्याला बाहेर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने कट करून असे हे बारीक बारीक कट मारायचे आहेत आणि मग नंतर आपल्याला हे आतल्या साईडला अशी दुमडून पट्टी टाकायची आहे पूर्ण. आणि मग नंतर हे असं आतल्या साईडला पलटी करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं, ही गळ्याची पट्टी उघडून आपल्याला पुढचा भाग इथे अटॅच करून घ्यायचा आहे, म्हणजे इथली शोल्डर पट्टी पण भक्कम होते किंवा बाहेरच्या साईडला दिसत नाही. याच पद्धतीने डिझाईनच्या ब्लाऊजचे गळे असतील तुमचे तेव्हा अशा पद्धतीने शोल्डर तुम्ही जोडा, म्हणजे फिनिशिंगला छान बसतो ब्लाऊज आणि नंतर शोल्डरच्या इथे उघडत सुद्धा उसवत सुद्धा नाही. तर या पद्धतीने तुम्ही शोल्डर जोडायची आहे आणि डबल टिप टाकून शोल्डर जॉईन करून घ्यायचे. गळ्याच्या साईडला तिरकस कोपरा जरासा कट करून टाकायचा, म्हणजे या पद्धतीने आपण ओपन केल्यानंतर एकदम छान आणि फिनिशिंगमध्ये शोल्डर दिसते. हे बघा या पद्धतीने किती छान दिसते बघा, पट्टी अशी उघडी राहत नाही आतून सुद्धा. बरोबर कोपरे गळ्याच्या इथले बाहेर काढून एक्स्ट्रा जर शोल्डर उरली असेल तुमची तर तुम्ही ती कट करून टाकायची आहे मुंड्याच्या साईडनी. या पद्धतीने आपला हा तर ही गळ्याची पट्टी आतमध्ये फोल्ड करून असं नख मारून घ्यायचं किंवा प्रेस केलं तुम्ही इस्त्रीने तरी छान फिनिशिंगमध्ये गळा चपट होऊन जातो. आणि किती छान फिनिशिंगमध्ये मटका गळा आपला तयार झालाय तुम्ही आता बघूच शकता. अशा पद्धतीने तुम्ही मटका गळा कोणत्याही ब्लाऊजवर काढू शकता. एकदम सोपी पद्धत आणि छान पद्धत दाखवली आहे तुम्हाला. आता यावर आपल्याला ब्रॉड लेस लावायची आहे. त्या अगोदर आपल्याला इथे टक्स मारून घेऊयात, कारण मग लेस लावल्यावर आपल्याला टक्स मारता येणार नाही. तर असं डिझाईनचं कापड किंवा खड्यांची डिझाईन असेल तेव्हा टक्स मारताना सुद्धा बघायचं की सुईच्या खाली खडा येत नाही ना, तर हे बघूनच आपल्याला लावायचा आहे. तर सुई तुटण्याची भीती असते म्हणून आपल्याला काळजीने टिपा मारायच्या आहेत. आणि जर अगदी टीपच्या खालीच जर खडा किंवा काय येत असेल आपल्याला सुईला अडचण, तर आपण तो खडा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला यावर लेस लावायची आहे.
आपल्याला ही लेस लावायची आहे. जेमतेम एक इंच रुंद आहे लेस. ही लेस लावताना फार त्रासदायक असतं, कारण एवढी मोठी लेस वळवता येत नाही आपल्या गळ्यावर. तर ती कशी वळवून लावायची, अगदी फिनिशिंगमध्ये दिसली पाहिजे आणि एकही चुनी टाकायची नाही आहे आपल्याला. तर अशी लेस चुनी टाकल्याशिवाय बसतच नाही, पण आपण चुनी न टाकता मी तुम्हाला ही ला लेस लावून दाखवणार आहे. तर अगदी काळजीपूर्वक बघा, जेवढी लागणार आहे तेवढी मी खून करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर काय करते बघा, आपल्याला मशीनवर याला टीप मारून घ्यायची. कशी टीप मारून घ्यायची ते बघा, अगदी काळजीपूर्वक बघा. मी टी आपण मशीनच्या दाबाच्या पाठीमागे दुसऱ्या हाताचं बोट एवढं घट्ट पकडून धरायचं, ती लेस पुढे जाऊ द्यायची नाही, तिथेच थांबली पाहिजे. अशा पद्धतीने घट्ट बोट लावून पूर्ण लेसला आपल्याला ती टीप मारून घ्यायची आहे. एक जिथपर्यंत आपण खून करून घेतले तिथपर्यंत अशी टीप मारून घ्यायची. आता ते पाठीमागं सोडली लेस आणि परत घट्ट धरली आहे बघा. त्यामुळे काय होतं, आतल्या साईडनी अशा पद्धतीने राऊंडमध्ये आपली ही टीप होऊन जाणार आहे लेस. तर आता अगदी सहजपणे आपल्याला ही लेस वळवता येणार आहे गळ्यावर. तर आता लावताना पण बघा किती छान आणि फिनिशिंगमध्ये लेस ही बसणार आहे. तर ती आयडिया जर वापरली नाही तर आपल्याला इथे चुनी टाकल्याशिवाय लेस वळलीच नसती, पण इथे आपण चुनी न टाकता लेस लावून दाखवणार आहे मी. तर त्या अगोदर लटकन लावायचे असतील तर आपल्याला दोरी इथे अटॅच करून घ्यायची अशा पद्धतीने आणि मग लेस लावून घ्यायची, म्हणजे मध्ये दोरी गवसली जाईल, खाली पण दिसणार नाही आतून ब्लाऊजला. अशा पद्धतीने लेस लावून घेतल्यानंतर आपल्याला दोरी लावून घेतल्यानंतर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे त्यावर. तर दोन्ही साईडची सेम मापावर आपल्याला दोरी लावून घ्यायची. ती आपण अस्तरच्या वेळी मग गळा लावतो जोडतो तेव्हासुद्धा तुम्ही ही दोरी लावून घेतली तरी चालू शकतं. आता आपल्याला हे मधोमध ठेवून घ्यायचे दोऱ्या आणि लेस लावून घ्यायचे. दोरी लेसच्या खाली येणार नाही याची काळजी घ्या. नंतर इथे जोड मात्र लेसच्या खालीच आला पाहिजे, म्हणजे जोड दिसणार नाही दोरीचा. अशा पद्धतीने आता हळूवारपणे वळवत वळवत आपल्याला हळूवारपणे आपल्याला आता ही लेस वळवत वळवत जोडून घ्यायचे. अजिबात कुठेही चुनी टाकायची गरज नाही आता, कारण आपण ती तशी आयडियाने टीप मारून घेतलेली आहे अगोदर लेसवर फक्त. तर पूर्ण ब्लाऊजला अशीच टीप मारून घ्यायची आहे.
आणि एंडला परत आपल्याला दुसऱ्या साईडने टीप मारायची आहे अशी.
या पद्धतीने आपली पाठीची लेस पण लावून झालेली आहे, कारण पाठीला काट नव्हता, फक्त बाह्यांना काट आलेले आहेत या ब्लाऊजला. तर किती छान आणि फिनिशिंगमध्ये ही लेस लागली गेली आहे ते बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, फायद्याचा वाटला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. धन्यवाद.